छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मानगावमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास ॲडव्होकेट राजू शिंगे व सुभाष गवळी यांनी पुष्पहार अर्पण केला तर माता जिजाऊ व शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस विलास कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केला यावेळी किसन गवळी व प्राध्यापक सर्जेराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि घ्यावयाचा आदर्श याविषयी आपले मत मांडले

हे आमच्यासाठी या ठिकाणी आदर्श आहेत एक आदर्श राजा आणि राज्य पद्धती कशी चालवावी जनतेचं किंवा रैते रैतेचं कल्याण करणारा सर्वांना घेऊन जाणारा आणि सर्व प्रकारच्या सुविधा त्या काळी जनतेला उपलब्ध करून देणारे आमचे हे राजे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला अभिमान आहे की आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आणि त्यांच्या इतिहासाचं या ठिकाणी आपण वाचन करतो आहे अवलोकन करतो आहे आणि हा जो आदर्श आहे एक आदर्श राजा आमच्यासमोर आहे आमचे विद्यार्थी बांधव असतील किंवा आमचे नागरिक असतील ह्या नागरिकांना एक आदर्श म्हणून या ठिकाणी जर बघायचं असेल तर राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे राज्यकाराभार कसा चालवावा सर्व जनतेला घेऊन सर्व धर्माच्या लोकांना घेऊन या ठिकाणी त्यांनी राज्य केलं तीनशे पंच्याण्णवे जयंती साजरी करीत आहोत बौद्ध समाज माणगाव या ठिकाणी महात्मा फुले सभागृहामध्ये तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीमध्ये तीनशे ब्याण्णव किल्ले जिंकलेले आहेत आणि शिवाजी महाराजांचा जो जो ज्याला आपण का हे राज्यकारभार म्हणतो तो कसल्याही प्रकारे अंधश्रद्धेला खत पाणी घालणारा किंवा जेवढे जेवढे शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले ते सर्व किल्ले त्यांनी कधीही सत्यनारायणची पूजा किंवा कसल्या प्रकारचं अज्ञानाच्या अंधकारातून अंधश्रद्धेतून त्यांनी कुठलेही कार्यक्रम त्यांनी आपल्या मराठ मावळ्यांना किंवा बारा बोलते किंवा अठरा पगड असे जे जाती होत्या त्या सर्व जातींना घेऊन त्याने आपला कारभार केलेला आहे आणि आपण कारण आपण जर विचार करायला गेलो तर शिवाजी महाराजांनी दुर्ग बांधले किल्ले बांधले जंजर किल्ला बांधला तर हे सगळं त्या त्या काळामध्ये असणाऱ्या रूढीच्या ज्या क ज्या काय परंपरा होत्या त्या परंपरेचे विरुद्ध शिवाजी महाराजांनी जाऊन किंवा ज्याला आपण सतीप्रताप वगैरे असे म्हणतो असलं कारण स्वतः जिजामाताना त्यांनी काय केलेलं आहे की सतीला जाण्यासाठी त्यांनी विरोध करून त्यांनी आपल्या आपल्या मातोश्रीचा एक आदर्श घेऊन त्यांनी ज्या शिवाजी महाराजांना अडतीस प्रकारचे किंवा बत्तीस प्रकारचे असे जे काय राज्यकारभार करण्याचे जे, जे काय विद्या असतात त्या सर्व विद्या त्यांनी शिवाजी महाराजांना त्यांनी काय केलं की मातेने त्यांच्या अंगी बांधवल्या दांडपट्टा खिणव्या असे बरेचसे जे प्रकार आहेत राज म्हणजे रा, त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्या काळामध्ये ते सगळे त्यांनी आत्मसात करून आपल्या सुद्धा शिवाजी महाराजांनी काय केलं होतं तशापर्यंत त्यांनी तयार केलं होतं आणि म्हणून त्यांचा जो कारभार आहे तो कारभार त्यांनी शिवाजी महाराजांनी आपल्या त्या राजवटीमध्ये चालू केला होता आणि तोच आदर्श शिवाजी महाराजांचा घेऊन बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये तसं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे बहिष्कृत भारताचा जो सुरुवातीचं जे घोषवाक्य आहे जय भवानी आणि जय शिवाजी हे या ठिकाणी शिवाजी महा बाबासाहेब बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यामध्ये त्याचं काय केलेलं आहे उद्धृत केलेलं आहे अशा प्रकारे आपण बाबासाहेब असो किंवा शिवाजी महाराज असो आपण निश्चितपणे या महाराष्ट्राचे भूषण असं या ठिकाणी आपण त्यांना मानतो आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण काय करतो वाटचाल करतो एवढं